देवाशिष, अरे सकाळीच मी कुंभमेळ्याविषयी काहीतरी वाचलं आणि त्याने मला चार ओळी सुचली.
कोणत्या रे?
प्रयागराजमध्ये भरला आहे भला मोठा सोहळा, चला पाहूया तर हा थोर संतांचा कुंभमेळा.
अरे छानच आहे की.
अरे देवाशिष, तुला माहित आहे का हा कुंभमेळा व त्याचे महत्व?
हो, माहिती आहे की. हा कुंभ कुंभ या शब्दाचा अर्थ सांस्कृतिक भाषेनुसार कलश होतो. तर या कलशामागची मी तुला गोष्ट सांगतो, ते म्हणजे समुद्र मंथन. अरे तुला समुद्र मंथन म्हणजे माहिती आहे का काय असतं?
नाही.
समुद्र मंथन म्हणजे बघ, देव आणि असुर यांच्यामध्ये झालेला कलह. तो बघ, अ, क्षीरसागर हा पौराणिक समुद्रात झालेला.
हा. हम्म.
तर तो क्षीरसागरा म्हणजे आजचा अरबी समुद्र आहे.
अरे अच्छा, आजचा अरबी समुद्र.
हो, तर त्या क्षीरसागरामध्ये समुद्र मंथन झालेलं आणि या समुद्र मंथनामधून चौदा अनमोल रत्न निघाली, ती तुला माहिती आहेत का?
नाही.
बरं ती सोड. त्यातलं सर्वात अनमोल रत्न होतं अमृताचा कलश. आता तू म्हणशील अमृताचा कलश याच याच्याशी याच्याशी कुंभ का जोडलेला आहे?
ते अं,
तर याच्या मागचे कारण म्हणजे जे जेव्हा देवा देवांना अमृताचा कलश भेटला तेव्हा देवांनी समुद्र मंथन सोडलं आणि ते अमृताचा कलश घेऊन निघाले. तर त्याच्या मागे असुरांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. तर हा पाठलाग कशासाठी असावा, तुला काय वाटतंय?
ते अमृताचा कलश मिळवण्यासाठी.
अगदी बरोबर. अमृताचा कलश मिळण्या- मिळवण्यासाठी अ, असुरांनी देवाचा पाठलाग केला आणि देव का तिथून निघाले असतील?
असुरांच्या हाती अमृताचा कलश लागू नये म्हणून.
बरोबर. असुरांच्या हाती अमृताचा कलश लागला तर लोक विनाश होणार होता आणि त्यांना लोककल्याण, देवांना लोककल्याण करायचं होतं. त्यामुळे त्यांनी तो अमृताचा कलश घेतला आणि निघाले. आणि हा अमृताचा कलश कुणाकडे सोपवला माहितीये का?
नाही.
अरे आप आपल्या आपल्या वयाचा इंद्रांचा पुत्र जयंत याच्याकडे अमृताचा कलश दिलेला आणि ते त्यांनी तो असुरांपासून संरक्षित केला. तो पण देवलोका देवलोकां देवलोकानुसार बारा दिवस. आता तुला देवलोकानुसार तू म्हणशील अरे बारा दिवस काय आहे? तर देवलोकाचा एक दिवस म्हणजे आपला एक वर्ष असतं. म्हणजे मानव लोकानुसार त्याने बारा वर्ष त्यांच्यापासून कलश लपवला असुरांपासून आणि ते कलश घेऊन चालत राहिला. आता तुला हे ह्याच्यामध्ये वाटत असेल, आता ह्याच्यात समुद्र मंथनाचा काय संबंध कुंभाशी?
हम्म.
तर हे जे कुं तर जेव्हा जेव्हा राक्ष रा जेव्हा असुरांपासून जयंत अमृताचा कलश घेऊन पळत होता तेव्हा त्याच्या कलशामधून चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले, ते तुला माहितीये का?
नाही, कुठले?
अरे सर्वप्रथम म्हणजे आपले प्रयागराज आणि दुसरं आपल्या जवळचं नाशिक नाशिक ठीक आहे, तिसरं उज्जैन आणि चौथं हरिद्वार.
हम्म. हा.
या चार ठिकाणी अमृताचे काही थेंब पडले. परत सर्व देवलोक कुठे गेले असतील?
अं, स्वर्गलोक.
नाही, सर्व देवलोक मग ती गोष्ट घेऊन विष्णूंच्या दरबारात गेले. तर विष्णूंनी त्यांना सांगितले की विष्णूंनी त्यांना सांगितले की तुम्ही तुम्ही खूप विष्णूंनी त्यांना सांगितले की जेथे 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 अमृताचे थेंब पडलेले आहेत का नाही तिथे देवलोकानुसार तर बारा दिवसांनी जायचं आणि त्या कुंडात स्नान करायचं. आणि त्या जर कुंडात मानवानं स्नान केलं का नाही तर मानवाची सर्व पाप धुतली जाते.
मग या मागचं वैज्ञानिक कारण काय असेल?
यामागचं वैज्ञानिक कारण म्हणजे जेव्हा चंद्र, सूर्य आणि गुरुग्रह एका सरळ रेषेत येतात तेव्हा अशी मान्यता आहे की स्वर्गाचे दरवाजे उघडतात. आणि तुम्हाला माहिती आहे का कुंभ दर किती वर्षांनी भरतो साधारणतः?
नाही.
कुंभ हा दर बारा वर्षांनी घडतो. आणि याच्या मागचं भौगोलिक कारण म्हणजे आश्चर्य करणार आहे, कारण गुरुग्रहाला एक प्रदक्षिणा पूर्ण करायला बाराच वर्ष लागतात. आणि जेव्हा चंद्र, सूर्य आणि गुरुग्रह एका सरळ रेषेत येतात तेव्हा स्वर्गाचे दरवाजे उघडतात अशी मान्यता आहे. तर हे स्वर्गाचे दरवाजे जेव्हा उघडतात बारा वर्षांनी तेव्हा विष्णूंच्या वरदानानुसार सर्व देव या चार ठिकाणांपैकी एका ठिकाणावर जाऊन स्नान करतात. आणि त्या ठिकाणी जर कोणी स्नान केले तर त्याला मोक्ष भेटतो.
त्याचं वैज्ञानिक महत्व.
आणि याच्या मागचं वैज्ञानिक कारण म्हणजे जेव्हा चंद्र, सूर्य आणि गुरुग्रह एका सरळ रेषेत येतात तेव्हा पृथ्वीवरील भू पृथ्वीवरील चुंबक विद्युत चुंबकीय ऊर्जा वाढते व भूचुंबकीय क्षेत्रही जास्त वाढते. हे कोठे घडत असेल तुमच्या मते?
अं, देवलोकात.
नाही, अरे आपल्या पृथ्वीवरच चाललंय. वैज्ञानिक वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार हे मोठमोठ्या नद्यांच्या संगमावर घडते. म्हणजे ह्या वर्षीच आपला महाकुंभ प्रयागराजमध्ये घडलाय, तर त्याच्या मागचं सायंटिफिक कारण काय? तिथं मोठ्या नद्यांचा संगम आहे, म्हणजे गंगा, नर्मदा, अदृश्य सरस्वती. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अदृश्य सरस्वती म्हणजे काय? तुम्हाला हे माहिती आहे ना, सीता मातांनी, आता ती गोष्ट वेगळी आहे, पण सीता मातांनी सरस्वतीला नदीला शाप दिलेला की तुझ्या धारा पाण्या तुझ्या धारा कधीच माणसाच्या उपयोगी पडणार नाही, म्हणून सरस्वती धाराच्या सरस्वती नदीच्या धारा सध्या सध्या दबल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे त्या जमिनीच्या खालना होतात. पण ह्या तीन त्रि तीन नद्यांचा संगम प्रयागराजमध्ये होतो. प्रयागराजला त्रिमुखी संगम असे देखील म्हणतात. तर हा संगम जिथे घडतो का नाही तेथे तेथे जर पाण्यात आपण स्नान केले का नाही तर आपले शरीर डिटॉक्सिट होते, आपल्या शरीराला मानसिक मानसिक संतुलन वाढते व मानसिक ऊर्जा मिळते मिळते. तर मानसिक ऊर्जेचा फायदा काय शरीरासाठी? नकारात्मक ऊर्जेकडून आपल्याला सकारात्मक ऊर्जेकडे नेते ती म्हणजे मानसिक ऊर्जा. आणि ही मानसिक ऊर्जा वाढते ती म्हणजे या कुंडांमधून स्नान केल्याने केल्याने. आता तुला आणखी काही प्रश्न आहे?
Thank you बरं का. Thank you बरं का. खूप छान माहिती दिली.
नाही.
Thank you बरं का.
तर सर्व मित्रांनो, ह्या वर्षी एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर महाकुंभ आलेला आहे.
बोल गे.
म्हणजे एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर म्हणजे हा महाकुंभ दोन हजार पंचवीस ला आलाय. ह्याच्या आधीचा महाकुंभ अठराशे एक्क्याऐंशी ला आलेला आणि याच्यानंतरचा महाकुंभ एकवीसशे एकोण एकोणीसशे एकवीसशे एकोणसत्तर मध्ये येणार आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या ज्या मागच्या दोन पिढ्या बघू शकल्या नाहीत आणि आपल्या ज्या पुढच्या दोन पिढ्या बघू शकल्या नाहीत तो आपण नक्की बघावा व आपण सांस्कृतिक व धार धार्मिकदृष्ट्या अ, प- मोक्षप्राप्ती करावी अशी नम्र विनंती. सर्वांनी ह्या वर्षी महाकुंभाला जावं. जय श्रीराम.
Thank you.
Thank you.